अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री SwamiSamarth. नमस्कार मंडळी, कृपासिंधू रहस्यगाथा या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात, अस्थिर जगात मन कोणाचेच शांत नाही, विचारही कोणाचे स्थिर नाहीत आणि देव आठवायला कोणाला वेळ देखील नाही, अशी तक्रार आपल्यापैकी खूप जणांची असते. अनेकांना असं वाटतं की आपल्याला इच्छा आहे पण आपल्याला सेवा करायला, देवदेव करायला वेळ नाही. पण SwamiSamarth Maharaj म्हणतात, वेळ नाही असं कधीच नसतं, फक्त आपण त्या गोष्टीला प्राधान्य द्यायला पाहिजे, आपण त्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायला पाहिजे. याच विचारातून खूप अभ्यास करून आणि स्वतःच्या अनुभवातून मंडळी, मी ही SwamiSamarth महाराजांची Nityaseva तुमच्यासाठी तयार केली आहे. ही सेवा फक्त एक वाचन नाही, ही सेवा फक्त एक श्रवण नाही, ही सेवा म्हणजे दररोज स्वामींच्या चरणाशी मन जोडण्याचा मार्ग. ही सेवा म्हणजे दररोज स्वामी समर्थांची कृपा मिळवण्याचा मार्ग. मंडळी, ही सेवा खूप सोपी आहे, अगदी करायला साधी, सिंपल, खूप कमी वेळामध्ये आहे. पण या सेवेमध्ये काय करायचं, काय नाही, काय गोष्टी टाळायच्यात ह्या मी सविस्तर सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या सेवेचा लाभ घेता येईल. मंडळी, SwamiSamarth महाराजांची Nityaseva ही फक्त एक पूजा नाही, ही फक्त एक विधी नाही, ती आहे स्वतःला घडवण्याची एक प्रक्रिया आहे. मंडळी, या नित्यसेवेचाच एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे श्री SwamiSamarth श्री SwamiCharitra सारामृताचे वाचन. मंडळी, SwamiCharitra हे केवळ एक पुस्तक नाही, तो आहे महाराजांचा जिवंत अनुभव. ज्या श्रद्धेने हे चरित्र वाचलं जातं, ऐकलं जातं, त्या व्यक्तीच्या आयुष्यात हळूहळू पण नक्की बदल हा घडतो, नक्की सर्व गोष्टी चांगल्या होतात. कारण SwamiSamarth Maharaj हे आपल्या लीला शब्दातून नाही, तर ते वाचन करणाऱ्याच्या जीवनातून दाखवतात, ऐकणाऱ्याच्या जीवनातून दाखवतात. मंडळी, यासाठी काय करायचं आहे, दररोज सर्वांना पूर्ण SwamiCharitra सारामृताचे 21 अध्याय वाचन शक्य नसतं, कारण तितका वेळ कोणालाच नाहीये. त्यासाठी काय करायचंय, तर दररोज संपूर्ण ग्रंथ न वाचता फक्त शक्य असेल तर दररोज SwamiCharitra सारामृताचे 3 अध्याय वाचन करायचं. 3 अध्याय 3 अध्याय असं 7 दिवस वाचन होऊन 21 अध्यायाचा हा SwamiCharitra Saramrut हे ग्रंथ 8 दिवसामध्ये पूर्ण होतो. म्हणजे एका आठवड्यात असं महिन्यातून 3दा हा ग्रंथ कंप्लीट होतो. ह्या अध्यायाच्या वाचनाने काय होतं, तर ह्या अध्यायाच्या वाचनाने आपल्या मनावर आलेला ताण हा निघून जातो, आपल्या मनावर साठलेला मळब हा दूर होतो आणि सातत्य टिकतं. आणि विशेष म्हणजे SwamiSamarth महाराजांची सेवा ही तुटत नाही, कारण स्वामी स्वतः तुमचं आयुष्य वाचायला लागतात.
मंडळी, SwamiCharitra Saramrut वाचण्याच्या आधी काय करायचं, तर महाराजांच्या फोटोसमोर एखादा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन मनात म्हणा, SwamiSamarthMaharaj, मी हे SwamiCharitra सारामृताचे 3 अध्याय वाचायला सुरुवात करतो आणि कारण तुमची कृपा माझ्यावर मला हवी आहे. आणि त्यानंतर SwamiCharitra सारामृताचे 3 अध्याय वाचायला सुरुवात करा. मंडळी, वाचन हे नेहमी स्वच्छ मनाने करायचं असतं, त्यामुळे स्वच्छ मनाने सुरुवात करा आणि जोरात वाचलं तर अतिउत्तम. पण जर तुम्हाला जोरात वाचता येत नसेल किंवा जोरात वाचणं जमत नसेल तर हे अध्याय तुम्ही मनात वाचले तरीही चालतं. मनात वाचले तरीही स्वामी समर्थांपर्यंत तुमची ही सेवा पोहोचते म्हणजे पोहोचते. मंडळी, SwamiCharitra Saramrut वाचतानाचा मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करते, कारण वाचताना एखाद्या वेळेस काय होतं, एखादं वाक्य माझ्या मनाला लागतं, एखादं वाक्य माझ्या मनाला खूप क्लिक करून जातं आणि तेच वाक्य स्वामी समर्थांनी माझ्यासाठी पाठवले असा मला भास होतो आणि खरंच त्याच वाक्याप्रमाणे माझी परिस्थिती ही तशीच झालेली असते. त्यामुळे वाचताना SwamiCharitra सारामृताचे 3 अध्याय वाचताना जर एखादं वाक्य कुठे तुमच्या मनाला लागलं, तुम्हाला भावून गेलं, तर समजायचं की तेच वाक्य स्वामी समर्थ महाराजांनी तुमच्यासाठी पाठवलं आहे. आणि 3 अध्याय वाचन झाल्यानंतर मनात म्हणा, हे SwamiSamarthMaharaj, मी जे वाचन केलेले आहे, मी जे अध्याय वाचले आहे ते तुमच्या चरणी अर्पण करते, ती सेवा तुम्ही मानून घ्या. काही चुकलं विकलं असेल तर क्षमा मागा. मंडळी, हे स्वामी समर्थ महाराजांचे 3 अध्याय हे सातत्याने वाचा, कारण एक दिवस वाचून चमत्कार होत नाही. पण जर तुम्ही हे दररोज वाचत राहिलात, सातत्य ठेवून वाचत राहिलात तर दररोज वाचणारा जो भक्त आहे तो स्वतःच चमत्कार बनतो. कारण SwamiSamarthMaharaj हे सातत्य पाहतात, ते शब्द पाहत नाहीत. आज मन आहे, उद्या मन नाही, आज एक पान वाचतो, उद्या तेच दुसरं वाचतो, असं नाही. तुम्ही 3 अध्याय दररोज वाचा म्हणजे वाचा. मंडळी, आता एकच वाक्य मनामध्ये ठेवा, हे SwamiSamarthMaharaj, मी कुठे कमी पडेन, माझी श्रद्धा कुठे डगमगेल, पण मला तुमच्या चरणापासून दूर जाऊ देऊ नका. हीच खरी Nityaseva आहे. त्यानंतर मंडळी, आपण स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करणार आहोत. मंडळी, जर सुरुवातीला तुम्हाला 11 माळी जप करता येत नसेल तर तुम्ही एक माळ जप केला तरीही चालेल. हा सुद्धा महाराजांना तितकाच प्रिय आहे. मंडळी, पण हा जप कोणताही कठीण जप नाहीये, पण त्याची शक्ती ही खूप मोठी आहे. त्यासाठी काय करायचं, तर माळ हातात घ्या, पाठ सरळ ठेवा आणि प्रत्येक मनावर मनात किंवा हळू आवाजात म्हणा, श्री SwamiSamarth, श्री SwamiSamarth, श्री SwamiSamarth. पण मंडळी, हा जप करत असताना महाराजांकडे काहीही मागू नका. फक्त म्हणा, SwamiSamarth Maharaj मी तुमचाच आहे, SwamiSamarth Maharaj मी तुमचाच आहे. जप करताना मंडळी मन इकडे तिकडे जाऊ देऊ नका, भरकटू देऊ नका, स्वतःला दोष देऊ नका आणि हळूच मन परत स्वामी समर्थांच्या नामावर आणा. हेच साधन आहे आणि 11 माळ म्हणजे एक प्रकारचं आत्मशुद्धीकरण आहे. मंडळी, ह्या जपाचा परिणाम काय होतो आपल्या रोजच्या जीवनात? तर हा जप जर आपण रोज केला तर आपलं मन स्थिर होतं, आपल्या मनातली जी भीती, दडपण आहे ते कमी होतं आणि निर्णय घेण्याची क्षमताही देखील खूप वाढते. कारण SwamiSamarth महाराजांची उपस्थिती ही आपल्याला सदैव जाणवत राहते. यानंतर एक वेळा तारक मंत्राचा जप करा. एक वेळा तारक मंत्र म्हणा, कारण तारक मंत्र हा मनातील आपली भीती जाळतो, आपल्या मनातील जो संशय आहे, जो दडपण आहे ते नष्ट करतो आणि SwamiSamarth महाराजांवरचा विश्वास हा दृढ करतो. हा मंत्र एकदा जरी मनोभावे ऐकला किंवा मनोभावे म्हटला तरी सर्व पाप नष्ट होतात. मंडळी, यानंतर SwamiSamarth महाराजांना नैवेद्य अर्पण करा. मंडळी, आपण जे अन्न खातो ते केवळ पोटासाठी नसतं, तर ते आपल्या विचारांचं इंधन असतं. म्हणून आजपासून एक नियम हा ठरवा की आपण जेवणाआधी ते अन्न SwamiSamarth महाराजांना अर्पण करायचं. मंडळी, ते अन्न हे खूप मोठा नैवेद्य असायलाच हवा असा नाही. जे आपण रोज करतो, म्हणजे आपण आपल्या स्वतःसाठी जे अन्न रोज बनवतो, वरण असो, वरण भात, भाजी पोळी, कढी, आमटी, चटणी, मेथकूट, कोशिंबीर, जेही काही असन ते अन्न सर्वप्रथम तुम्ही मनापासून महाराजांना अर्पण करा. इतकंच महाराजांना पुरेसं आहे. आणि मनात म्हणा, SwamiSamarth Maharaj हे अन्न तुमचं आहे आणि तुमच्यामुळेच हे अन्न आम्हाला मिळते, हे आम्ही फक्त प्रसाद घेतोय. असं अन्न जर तुम्ही खाल्लं तर आपला दोष हा खूप कमी होतो, मन शांत राहतं आणि घरात कलह हा एकदम नाहीसा होतो. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात एक परंपरा दिलेली आहे, ती म्हणजे पंचमहायज्ञाची. त्यामुळे जर आपल्याला दररोज शक्य असेल तर या पंचमहायज्ञ हा संपूर्ण करा, किंवा शक्य नसेल तर पंचमहायज्ञापैकी जे जे काही आपल्याला शक्य आहे ते ते तुम्ही करू शकतात. जसं की देवयज्ञ. देवयज्ञामध्ये दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घाला. म्हणजेच तुम्ही गॅस पेटवताना सर्वप्रथम गॅसवर एक चमचा किंवा एक थेंब जरी तुम्ही शुद्ध तूप घातलं तरीही देवयज्ञ सफल होतो. त्यानंतर ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजे दररोज गाईला तुम्ही एक घास अन्न घालावं. जर गाय तुम्हाला कुठे मिळत नसेल तर नाही घातलं तरी हरकत नाही. त्यानंतर करा तुम्ही पितृयज्ञ. त्यासाठी कावळ्याला तुम्ही दुपारी 12 नंतर एक घास अन्न घाला. म्हणजेच तुम्ही जो भात करता ते भाताचं छोट्याशा वाटी भरून भात तुम्ही कावळ्याला कावळ्याला द्या. त्यानंतर करा मनुष्ययज्ञ. हा तर मंडळी सर्वात सोपा यज्ञ आहे. दररोज एक मनुष्य जीव म्हणजेच एखादा माणूस, बाई, लेकरू कोणीही असो, त्याला चहा, पाणी, जेवण, गोळ्या, बिस्किट हे देऊन तुम्ही संतुष्ट करू शकता. हा झाला मनुष्य यज्ञ. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे भूतयज्ञ. त्यासाठी तुम्हाला दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेस ठेवायची आहे. हा पंचमहायज्ञ केल्याने मंडळी ऋण, वैर, हत्या इत्यादी पापांचा नाश होतो. ह्यापैकी तुम्हाला जेही जमेल ते तुम्ही रोजच्या दिवसाला करू शकता. मंडळी, रोज रोज तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायचीच आहे, पण शक्य झाल्यास रोज स्वामी समर्थ महाराजांची आरती देखील करायची आहे. जर आरती तुम्हाला रोज शक्य नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही आठवड्यातील गुरुवार किंवा एक दिवस ठरवून घ्या, त्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची आरतीही करू शकता. किंवा जर तेही शक्य नसेल तर एखादा दिवस तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जाऊन देखील आरती करू शकता. मंडळी, आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा ठेवताना आपल्या कुलदेवतेलाही विसरायचं नाहीये. रोज किमान एकदा तरी कुलदेवतेचं नामस्मरण करायचंय. SwamiSamarthMaharaj असं कधीच म्हणत नाही की फक्त तुम्ही माझंच करा. SwamiSamarthMaharaj म्हणतात कुलदेवताही खूप महत्त्वाची आहे. आपले कुलाचार पाळा, आपले कुलधर्म जपले पाहिजे, तरच स्वामी समर्थांची कृपा ही स्थिर राहते. मंडळी, झालेलं चुकलं असेल तर मनात माफी मागा, पण परंपराही सोडू नका. मंडळी, जसं की मी तुम्हाला सांगितलंय, शक्य असेल तेव्हा दररोज नाही जमलं तरी आठवड्यातून एकदा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जा, पण जाताना रिकाम्या हाताने कधीही जाऊ नका. फुलं घ्या, हार घ्या, दिवा, अगरबत्ती घ्या किंवा नारळ घ्या. हे साहित्य महाग असायलाच हवं असं नाही, पण त्यामागचा भाव महत्त्वाचा आहे. दर्शन घेताना हे स्वामींशी बोलू नका किंवा तक्रार करू नका. फक्त म्हणा, स्वामी समर्थ महाराज, मी तुमच्या दर्शनासाठी आलो आहे, आणि ते सर्व साहित्य महाराजांना अर्पण करा आणि स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करा की महाराज, हे मी तुमच्यासाठी आणलं आहे, ते तुम्हाला अर्पण करतोय, ते तुम्ही स्वीकार करा. यालाच सेवाभाव म्हणतात. मंडळी, यानंतर तुम्ही काम करताना, स्वयंपाक करताना किंवा नोकरी करताना मनात तुम्ही सतत स्वामी समर्थाचं नामस्मरण देखील करू शकता. हे सुद्धा तितकीच सेवा महत्त्वपूर्ण आहे. मंडळी, आता पाहते अशा प्रकारचे Nityaseva केल्यानंतर तुमच्या आयुष्यात लगेच बदल होतो असं नाही, पण निर्णय चांगले होतात तुमच्या आयुष्यातले, प्रतिक्रिया कमी होतात. म्हणजेच तुम्ही एखादी वाईट प्रतिक्रिया जर कोणाला देत असतान किंवा कोणाबद्दल वाईट चिंतत असतान, द्वेष करत असतान, तर ह्या मनातल्या भावना आपोआप नष्ट होतात. तुमचं मन हे सर्व हे करून शांत होतं. कारण त्या वाईट भावना जरी तुमच्या मनात आल्यात तरी कुठंतरी तुम्हाला तुमचं मन खात असतं की हे असं करायला नाही पाहिजे, असा मनात विचार करायला नाही पाहिजे. तर स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने ह्या सर्व गोष्टी थांबतात आणि तुमच्यावर जर एखादं संकट असेल, तुम्ही अडचणीत असाल तर तुम्हाला धैर्य प्राप्त होतं.
मंडळी, हे सर्व बदल हे करत असताना तुम्हाला Swami Samarth Maharajanchi उपस्थिती ही नक्की जाणवत असते. मंडळी, Swami Samarth Maharaj हे अपेक्षा ठेवणाऱ्या भक्तांपेक्षा श्रद्धा ठेवणाऱ्या भक्तांच्या अधिक जवळ असतात. म्हणून काहीही मागू नका, फक्त म्हणा, महाराज तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्हाला जे द्यायचं आहे आणि जे मला पाहिजे आहे ते तुम्हाला माहीत आहे. महाराज बरोबर ते आपल्याला देतात. मंडळी, जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात तर समजा स्वामींनीच तुम्हाला इथे आणला आहे. Nityaseva ही एका दिवसाची गोष्ट नाही, ही मन बदलणारी, जीवन घडवणारी साधना आहे. त्यामुळे हिच्यामध्ये सातत्य ठेवा. आज एक दिवस जप केला, उद्या दोन अध्याय वाचले आणि हळूहळू मन शांत होऊ लागलं, हे स्वामींचं काम आहे. मंडळी, मी तुम्हाला इथे एकच विनंती करते, ही सेवा फक्त ऐकून सोडू नका, तर ती दररोज करा. स्वामीचरित्राचं वाचन आणि जप हे दोन गोष्टी आयुष्यात आल्या की हळूहळू मार्ग आपोआप मोकळा होतो. जर हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनाला थोडीशीही शांतता मिळाली असेल, समाधान मिळालं असेल किंवा काहीतरी तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्त लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त भक्तांपर्यंत पोहोचेल, त्यासाठी शेअर करा. आणि अशाच Nityaseva, साधना, मार्गदर्शन, उपाय आणि भक्तिमय व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री Swami Samarth. आणि जर ही सेवा केल्यानंतर जर तुम्हाला एखादा अनुभव आला असेल तर ते तुम्ही माझ्याशी नक्की शेअर करू शकता. धन्यवाद.